नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 ऑगस्ट 2025 रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड या ठिकाणी अवकालेली 235 क्विंटल, जास्तीत दर 6275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6000 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मानोर या ठिकाणी अवकालेले 272 क्विंटल, जास्तीत दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6130 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले 28 क्विंटल, जास्तीत दर 6100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले 1268 क्विंटल, जास्तीत दर 6558 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले 1300 क्विंटल, जास्तीत दर 6595 रुपये क्विंटल जात आहे.